हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत झटपट नाश्ता किंवा मुलांच्या टिफिनसाठी असा एक उत्तम पर्याय. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. इथे जवळपास दीड ते दोन इतकी तांदळाची भाकरी आहे. या तांदळाच्या भाकरीला आपण छान ट्विस्ट देऊया. इथे मी साधारण दीड चमचा इतकं तेल घेतलेलं आहे आणि आता यात आपण टाकूया कढीपत्ता आणि जिरे, अर्धा चमचा इतके जिरे, अर्धा चमचा इतकी मोहरी आणि इथे मी हिरवी मिरची दळून घेतलेली आहे ती टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. मी इथे जवळपास सात आठ मिरच्या घेतलेल्या आहे. आता मिरची छान परतल्यानंतर यात घालूया आपण अर्धा चमचा इतका मॅगी मसाला, पाव चमचा हळद आणि हे मिश्रण छान परतवून घेऊया. आता यामध्ये आपण घालूया बारीक तुकडे करून घेतलेली भाकरी. भाकरी तुम्ही बारीक तुकडे करून घ्या, मोठी मोठी ठेवा किंवा तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कट करून ही भाकरी यात घालू शकता. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याचा भुगाही करू शकता, परंतु भुग्यापेक्षा ही भाकरी अशा पद्धतीने कट केल्यानंतर अधिक छान लागते. चवीनुसार मीठ. आता हे छान आपण दोन ते तीन मिनटं परतवून घेऊया आणि तयार आहे आपला झटपट आणि स्वादिष्ट असा नाश्ता. टी टाईममध्ये मुलांच्या टिफिनसाठी किंवा अचानक लागलेल्या भुकेसाठी अतिशय उत्तम असा पर्याय. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family and subscribe the channel. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशाच व्हिडिओंसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.